आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र.
इथं स्टेजवर येते मागं शिंदे साहेबाचा फोटो, फडणवीस साहेबाचा फोटो, तरी सुद्धा ते आले की त्यांनी सुद्धा आदिनाथ सहकारी साखर कारखाना संचालक म्हणून काम केले. त्यांना सुद्धा आदिनाथ कारखान्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. त्यांची सुद्धा भावना आहे की आदिनाथ कारखाना चालला पाहिजे, आदिनाथच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातल्या लोकांचा ऊस गाळप केला पाहिजे, लोकांचे ऊसाचे प्रश्न सुटले पाहिजे. आज दुर्दैव चारही कारखाने आपल्या तालुक्यातले मित्रांनो बंद आहेत. आज करमाळा तालुक्यात 30 ते 35 लाख टन ऊस तयार होतो साहेब, आणि या ठिकाणी 13 ते 14 कारखाने करमाळा तालुक्यातला ऊस बाहेर घेऊन जातात आणि आपल्या लोकांच्या जाऊन पाया पडावा लागतो. सुभाष साहेबांमुळे काही ऊसाचा प्रश्न आपला सुटतोय. तर खऱ्या अर्थानं आणि योग चांगला आहे. आता राजकारणाची परिस्थिती झाली मामा, तुम्हाला बी 2 वर्ष आता मोकळे आहेत, जिल्हा परिषद पंचायत तुम्ही काहीतरी होणारच ना पुढं. तर तुमचा आमच्या आदिनाथच भाग्य म्हणायचं. आणि आदिनाथ असायचं, ज्या ज्या वेळेस आदिनाथ अडचणीत येतो त्याला कोणीतरी तारणारा माणूस होतो. तर आदिनाथ वाचवण्यासाठी संजय मामा सारखा आदिनाथ महाराजांनीच पाठवलेला माणूस आहे. त्याच्यामुळे सुद्धा आम्ही आमचे मतभेद पक्ष आम्ही तुमच्या विरोधात काम करणारी माणसं आहे, पण या ठिकाणी आम्हाला एक विश्वास आहे की आदिनाथ वाचला पाहिजे. सुभाष साहेबा तुम्ही जर मिळत, आम्ही तर आहे तुमच्या बरोबरच, आम्ही काय उमेदवारी नाही काय नाही, तरी सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या माध्यमातून जेवढी जेवढी लोकांनी कामं केली ती सगळी माणसं या ठिकाणी उभा राहतील. अजितदादांचे तुमचा शब्द मोडत नाही. मामा आमदार झाले, चेअरमन झाल्यानंतर तुमची टीम बी चांगली, ह्यातनं फुटणारे कोण नाही, 5-5 हजाराचे गट करून ब्लॅकमेल करणारे संचालक सुद्धा सगळी बारके पोरं घेतले, तुम्ही बी हुशार आहेत, ज्या शहाणे माणसंच घेतलेले आहेत.
नाही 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 ओ चिमटे साहेब, ओ नाही नाही नाही, इकडे बघा, रिंग मास्टर कडक असल्यावर काय गट करतो.
त्यामुळं आणि मला ठाम विश्वास आदिनाथ महाराजाच्या साक्षीने सांगतो, काहीतरी आपल्याला ज्यावेळेस आपल्याकडनं पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यावेळेस मला 100% खात्री की येणाऱ्या गळीत हंगामात आदिनाथ कारखान्याचा बॉयलर पेटणार. पहिल्या वर्षी 5 ते 6 लाखाचा गाळ संजय मामा नेतृत्वाखाली होणार, पुढल्या वर्षी एक्सपेन्शन सुद्धा होणार आणि आदिनाथ कारखाना 10,000 मेट्रिक टन चालणार आणि पुढल्या संचालक मंडळ सुभाष आबा बी राहणार. आणि मामा तुम्ही घेतलेली माणसं तुम्ही आणि तुम्ही घेतलेली माणसं सुद्धा चांगली आहेत. आता आमचे बंधू गणेश चिवटेंना घेतलेले, सामाजिक क्षेत्रात काम केलेले माणसं आहेत, विवाह सोहळा लावले, त्याची एक यंत्रणा आहे, 4-5 हजार लोकांची मुलांची त्याची टीम आहे, आशिष गायकवाड असेल त्याची टीम आहे, सुजित बागल 24 तास लोकांचं काम करतोय, प्रशांत पाटील 24 तास काम करतोय. म्हणजे लोकांबद्दल काम करणारी माणसं तुमच्या पॅनलमध्ये तुम्ही सगळे घेतले. मागच्या पॅनलमध्ये जर बघितलं तर गावात काय किंमत नाही, पण अकलूजमधलं नाव आले की बसला खुर्चीवर.
ती न करता तुम्ही कुठल्याही त्याचे पात्रता बघून, त्याचं कर्तृत्व बघून तुम्ही या सगळ्या उमेदवारी दिलेल्या आहेत. जवळ्या गावातलाही चांगला माणूस, भाषणावरून लक्षात आलं, आबा तुम्ही चांगली गेम केली, 1000-1200 रुपये पडत नाही. त्यामुळं आपला पॅनल या ठिकाणी 100% निवडून येणार आहे. आणि आम्ही सुद्धा शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा सगळे तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. आणि रोहित दादा नाही ना, जवळ आहे. आणि एवढंच बोलतो मी आणि प्रामाणिकपणे सांगतो की मी सुद्धा विना आट आम्ही सगळे सगळे आमचे जेवढे शिवसेनेचे आत ताकद कमी असेल आमची, पण आम्ही बाय हार्ट सगळे जेवढे आमचे पदाधिकारी असतील, जेवढे आम्ही ज्यांची ज्यांची कामं केली असतील, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षात नसेल, बांधकाम कामाला असेल, सगळ्या माणसांचा मेळावा घेऊन या पॅनलला आपण विजय करू. आणि आम्ही खारीचा वाटा पाहिजे मामा तुमच्या यशात आम्ही या ठिकाणी उचलू. आणि सुभाष अण्णा आबा आणि संजय मामाची अशी जोडगोळी कायम या राजकारणात राहावी अशा प्रकारची भावना आदिनाथ व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.